या तर जन्माला येऊनी. हे तर बल्ब बंद आहे. काय झालं कुठं?
आलं.
करा सोयरीक जुळवाना. माय बापू, नका वेळ लावू बरं इथं, करा सोयरीक जुळवा नातं. त्यावेळेस सांगतात, कोणा संग नातं जुळवायचं तुम्हाला? आईल्या गेल्या माणसा संग की साधू संता संग का देवा संग?
रुसलेल्या माणसासंग.
रुसलेल्या माणसासंग जुळवायचं की देवासंग करायचं जुळवायचं? नातं कुणा संग जुळवायचं? प्रत्येक हेच माणसाला समजायला पाहिजे. हरिपाठात रोज नित्य नियमाने ठेवे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. कोण आहे बाबा अनाथाचा नाथ? जे अनाथ आहे, ज्याला कोणीच नाही, त्याचा नाथ असणारा म्हणजे तो पांडुरंग आहे. म्हणजे मग त्याच्या संग सगळ्याला आपल्याला नातं जुळवायचं आहे, त्याच्या संग आपल्याला सोयरपण करायचं आहे. म्हणून माणसाने काय करायला पाहिजे? नका येळ लावू बरं इथं.
करा सोयरीक जुळवा नाथ, नका वेळ लावू बरं इथं, करा सोयरीक जुळवा नाथ, करा सोयरीक जुळवा इथं, करा सोयरीक जुळवा नाथ, नका वेळ लावू.
आपल्या शेजारी हो राहणार.
आपल्या शेजारी हो राहणार.
कुठं आहे आपलं शेजार म्हणजे? शेजार म्हणजे का तुमच्या भीतीला भीत लावून बसलाय काय बाबा? बसलाय कुठे जाणार? शेजारी कुठं आहे? माऊली काय म्हणतात? 8 वर्षापासून ज्ञानेश्वरी वाचवल्या. तैसा हृदया माझी रामो असता सर्व सुखाचा राम. अरे कुठं फिरकाला तू? तसा मी हृदयामध्येच आहे, बाजूला कुठंच नाही. तुझा देव आहे तुझ्यापाशी, परी जागा का चुकलाशी. माणसा जवळ तुझ्या जवळच आहे, जवळच नातं आहे, पण काय झालं? येणं जाणं गेलं विसरून. येणं
जाणं गेलं विसरून.
हे नातं जवळचं जुनं होय, फार जुनं जवळचं नातं होय. ब्राह्मणवाड्याच्या भगवान पंडाचं, लोकडोजी पंडाचं कोणतरी नातं आहे म्हणतात. पाथरडच्या डायरेक्टर संग आमचं भलतंच नातं आहे म्हणतात. कुणाचं नातं? आमच्या आजीचा मेवणा डायरेक्टर म्हणतात. जुनं होय. आता कोणी कोणाला ओळखते नाही आले. येणं जाणं विसरून गेले, जाणं येणं राहिलं नाही, म्हणून माणसाला सगळ्या ओळखी पडल्यात. तसं पंढरपूरला येणं जाणं लय लोकांचं बंद झालं. जाणं येणं कोणीच राहिलं. तुरळकच कधीतरी कोणाला ढील घटली तर चले. ते बघा, देगावचे आज 51 लोक गेले आज. पौर्णिमा आहे उद्या, ग्रहण आहे म्हणून त्याला ओळखायला गेले. इथं कोणाला काही गरजच नाही. इथं दुसरे मोठे मोठे सोयरे भेटायले माणसाला. नका येड लावू बरं इथं, करा
वेळ लावू नका इथं, करा सोयरीक जुळवानाथ. वेळ लावू नका इथं, करा सोयरीक जुळवानाथ. अरे वेळ लावू नका इथं, करा सोयरीक जुळवानाथ. अरे वेळ लावू नका इथं, करा सोयरीक जुळवानाथ.
नका येड लावू बरं इथं, करा सोयरीक जुळवानाथ. नका येड लावू बरं इथं, करा सोयरीक जुळवानाथ. कोण येईल देईल भेटा. पेटी वाजवतो काय रे बापू? कधी कोण येईल देईल भेटा. रात्रन दिवस पाहतो वाटा. रात्रन
दिवस पाहतो वाटा.
त्यात नाही खोटा.
त्यात मात नाही खोटा.
उग नाव सांगू ना मोठा. उगाच
नाव सांगून मोठा.
गाडेगावच्या लोकांना फार पाठ आहे भगवंता. मारुतीच्या मंदिराच्या मागे उभं राहिले की असण्यापासून आमच्याच बापाचा पट्टा होईल. ठीक आहे, असलं काही जमणार बरं. हे इकडं सांगा कोण, हे राघोजी बोत्रेच्या घरात त्याने सांगावं. माळापासून लागले ते पांदी.
नका वेळ लावू गड्या इथं, करा सोयरीक जुळवानात.
त्याच्या घरात जुनाट धान, त्याच्या घरात
जुनाट धान.
आयतं मिळविलं किती जणांना, ते मिळविलं किती जणांना. त्यांचं गेलं भिकारपण, त्यांचं गेलं
भिकारपण.
म्हणूनच आमची माऊली काय म्हणते, माय बाप हो, सर्व सुकृताचं फळ मिलाईन, क्षम देईन पांडुरंगा, अवघाची संसार
पांडुरंगा.
सुखाचा करीन.
आनंदे भरीन तीन लोक. काम.
आले तिनं, माझं माहेर फार श्रीमंत आहे. अवघाची सुखाचा सुखाचा करीन आनंद भरीन ती. जाईन ग माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. का माऊली काय म्हणते सार्थक आधी आमची दुसरी एक ओळी देते. का लळियाचे लळे सरती, मनोरथाचे मनोरथ पूर्ती, माहेर श्रीमंत असती तुम्हा ऐसे. का लळे लळियाचे पूर्ती म्हणजे कोणा गरीबाचे तुमच्यासारखे आमच्याचे लळियाचे लळे पूर्ती म्हणते. कशामुळे म्हणाले? माझं माहेर फार श्रीमंत आहे, मला कुठल्याच गोष्टीची कमी नाही, म्हणून तसल्या संग नातं जोडा. असलं हे क्षणिक सुखाचे नाते काहीच नाही तर काय म्हणते, कसं असते? जळी बुडे बुडे देखता देखता क्षण न लागता दिसेनात. सागरात पाण्यात बुडबुडे बघा, बडबड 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 दिसतात, एवढाले एवढाले दिसतात, पण डोळ्याचं पात नाही रोदनात फुटून जातात. तशा प्रकारचं जे काही कामाचं नाही ते सोयरा जोडा. म्हणून महाराज म्हणतात काय म्हणतात, नका येळ लावू बघा इथं, करा सोयरीक बुडवानात.
नका वेळ लावू बघा इथं, करा सोयरीक बुडवानात. नका वेळ लावू बघा इथं, करा सोयरीक बुडवानात.